नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, सायली किचनमध्ये काम करत असते, नाश्त्याची तयारी ती करत असते. इतक्यात हॉलमध्ये असलेले बाबा काहीतरी शोधता आहेत हे तिला समजतं आणि त्यामुळे ती बाबांच्या जवळ येते आणि त्यांना म्हणते की बाबा तुम्ही पेपरच शोधताय ना, हा घ्या पेपर इकडे आहे. त्यामुळे बाबा म्हणतात की अगं मी पेपर तर शोधतच होतो, परंतु आता सध्या मला चार डोळे हवेत ज्यामुळे मी पेपर वाचू शकेल. असं म्हटल्यानंतर अर्जुन वरून येत असताना या दोघांकडे पाहून हसत असतो, कारण त्याला माहिती असतं की सायली माझ्या घरच्यांसोबत खूप छान बॉन्डिंग तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे इनबिल्डच ती खूप इमोशनल असते, सर्वांशी कनेक्टेड राहत असते आणि हे सर्व पाहून त्याला आनंद होत असतो. आणि सायली बाबांना म्हणते की बाबा हा घ्या तुमचा चष्मा इथेच होता. बाबा चष्मा घालतात, आनंदी होतात आणि म्हणतात की हा सगळा वयाचा परिणाम आहे बघ, इथल्या इथल्या गोष्टी मला सापडत नाही आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना काखेत कळसा आणि गावाला वळसा, असं झालंय बघ माझं. असं बाबा जो क्रिएट करतात हे दोघंही हसतात आणि अर्जुनही हसत असतो. इकडे आपण पाहत आहोत की चैतन्याचा फोन अर्जुनला आलेला असतो आणि चैतन्याने एक गुड न्यूज दिलेली असते, जेव्हा सायकॅट्रिस्ट करून परमिशन मिळालेली असते की प्रियाची चौकशी होणार आहे. असा स्टे ऑलरेडी लागलेला असतो, परंतु आता लिगली त्यांनाही परमिशन भेटलेली असते आणि या या न्यूजमुळे अर्जुन खूप आनंदी झालेला असतो. अर्जुन अर्जुनला वाटते की आता प्रिया प्रियाची चौकशी लिगली होणार आहे असं चैतन्याने अर्जुनला फोनवरती सांगितलेलं असतं आणि अर्जुनने डायरेक्ट नो नोटीस पाठवलेली असते. ही नोटीस रविराजच्या हाती लागते आणि रविराज म्हणतो की अर्जुन सुभेदारने एक नोटीस पाठवली आहे जेणेकरून सायकॅट्रिस्ट आता समोरासमोर बसून सायलीची हिची प्रियाची चौकशी करणार आहेत. म्हणजे ऑलरेडी आपण ती नाकारली होती, परंतु आता लिगली असं जाहीर झालेलं आहे की यापुढे त्यांच्यासमोर बसून हिची चौकशी होणार आहे. म्हणजे खरंच मानसिक रुग्ण आहे की फक्त जस्ट नाटकं करत होती, या सर्व गोष्टी समोर येणार आहेत. अर्जुनने खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे. तर पाहूयात गोष्टी कशा एक्झिक्यूट होत आहेत.